नमस्कार. नोटरी केलेल्या गुंठेवारीची आता करता येणार खरेदी विक्री. पूर्वीच्या गुंठ्याची करता येणार थेट विक्री. महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषदेच्या हद्दीत एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये एक दोन गुंठे जागा घेतली, पण गुंठेवारीस परवानगी नसल्यानं स्टॅम्पवर नोटरी करून जी जागा घेतली अशांना आता त्या गुंठ्याची खरेदी करून घेता येणार आहे. मात्र त्यासाठी संबंधित व्यक्तीस जागेच्या चालू मूल्यांकनानुसार स्टॅम्प ड्युटी आणि ज्यावेळी त्याने एक नोटरी केली तेव्हाच्या मुद्रांक शुल्कावर दरमहा दोन टक्के दंड अशी जी काही एकूण एकूण जी काही रक्कम आहे ती या ठिकाणी भरावी लागणार आहे. त्याचबरोबर शहराच्या गावठाण भागात राहायला जागा नसल्यानं शहराच्या हद्दीतच एक दोन गुंठे जागा घेतली, पण गुंठेवारीला परवानगी नसल्याने त्या जागेची नोटरी केली. गुंठेवारीच्या परवानगीची जी काही वाट पाहत अनेकांनी त्या जागेवर पक्की घरे देखील बांधली, मात्र त्यांना आता प्रॉपर्टी कार्ड मिळालं नाही ना अधिकृत जी काही मालकी त्यांनी मिळाली, त्यामुळे त्यांना बँकेकडनं गृहकर्ज देखील घेता येत नव्हते. या पार्श्वभूमीवर महसूल विभागानं मोठा जो काही निर्णय या ठिकाणी घेतला आणि नोटरीवर जागा घेतलेल्यांना आता मोठा दिलासा या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर दुसरीकडे अनेकांनी वीस पंचवीस वर्षापूर्वी काही गुंठे जी काही जागा घेऊन ठेवली, पण आता अडचणी असताना देखील त्यांना गुंठेवारीला परवानगी नसल्यानं विकता येत नव्हती. त्यांना देखील या निर्णयामुळे गुंठ्याची जी काही विक्री या ठिकाणी करता येणार आहे. नोटरी केलेल्यांना खरेदीपूर्वी जागेच्या मूल्यांकनानुसार या ठिकाणी स्टॅम्प ड्युटी आणि मुद्रांक शुल्कावर नोटरी केलेल्या दिवसापासून जसं की दरमहा दोन टक्के दंड अशी रक्कम जिल्ह्याच्या मुद्रांक शुल्क कार्यालयामध्ये या ठिकाणी भरावी लागणार आहे. त्यानंतर ती जागा मुद्रांकित होईल आणि मग त्याची खरेदी करता येणार आहे. पूर्वीच्या गुंठ्याची जी काही खरेदी आहे ती कशा प्रकारे, एखाद्यानं पूर्वीच जसं की दोन ते चार गुंठे जागा खरेदी केली आहे, पण त्याला गुंठेवारीस परवानगी नसल्यानं ती विकता आली नाही, त्या व्यक्तीस आता त्या गुंठ्याची जी काही थेट खरेदी किंवा विक्री करता येणार आहे. त्यासाठी आता त्या जागेचा जो काही सातबारा उतारा, आठ अ, सहा ड आणि जागेचा झोन नकाशा अशी कागदपत्र या ठिकाणी द्यावी लागणार आहेत. दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जागेच्या मूल्यांकनाच्या प्रमाणात जसे की स्टॅम्प ड्युटी भरून गुंठ्याची जी काही विक्री तो करू शकतो. नोटरी केलेल्यांना आता करता येणार गुंठ्याची खरेदी. राज्याच्या महसूल विभागाच्या नियमानुसार एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळातील शहराच्या हद्दीतील गुंठ्याचे जे काही व्यवहार नियमित होणार आहेत, त्यासाठी त्यांना स्टॅम्प ड्युटी, मुद्रांक शुल्कावरील दंड भरून घ्यावा लागेल. त्यानंतर संबंधितास त्या गुंठ्याची जी काही खरेदी या ठिकाणी परवानगी मिळेल. पण आता कोणी त्याच्या जमिनीचे जे काही गुंठे विकणार असेल तर त्यांना परवानगी नाही. आणि त्याचबरोबर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय जय महाराष्ट्र.